भैरवनाथांच्या नावानं एकदा सर्वांनी प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर माऊली.
नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. Nachu Kirtanachya Rangi भाग सदोतीस आपण बघत आहात. सदोतीसव्या भागासाठी आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत संस्कार महाराज खंडागळे आहेत. आज दहिवडी नगरीमध्ये त्यांचं अ, सिद्धनाथ मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे. खरं तर त्यांचं गाव कुठलं आहे, अ, कीर्तनाचा प्रवास कसा त्यांनी केला, या संदर्भात आज त्यांच्याशी आपण मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. खरं तर आज त्यांच्या सोबत आहेत त्यांचे वडील पण आहेत आणि आज कीर्तनाच्या निमित्ताने त्यांच्या सोबत आहे त्यांचे सहकारी पण आहेत. असे सर्वजण आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत.
रावणाच्या तोंडामध्ये टाकायला सोना साधा सोन्याचा फुटका मणी नव्हता. कशामुळं? आणि रावणाची सगळ्यात मोठी एक चूक झाली, अहंकार तर होताच, पण नंबर दोन रावणाचं वाटलं झालं. याचं कारण रावणानं त्याच्या बायकोचं ऐकलं नाही. रा- रावणानं त्याच्या बायकोचं ऐकलं नाही म्हणून रावणाचं काय झालं? पुरुष मंडळ, तुम्हाला जर तुमच्या जर जीवनाचं जर वाटोळं जर करून जर घ्यायचं नसेल तर आपण आपल्या बायकोचं ऐकणं आपलं कोण म्हणलं का? जवळ बरोबर सत्कार करतोय मी. काय करता कसं माहिती का, उगा आता राहू द्या, ही उगा नावाला म्हणायचं असं आहे, बायकोच्या शब्दाच्या बाहेर कोण जात? खरं खरं बरोबर बोलतोय का नाही सांगा बरं? हो खरा का नाही तेवढं सांगा. बायकोच्या शब्दाच्या बाहेर कोण जाते का सांगा बरं? कुशाल माणूस बरोबर, अहो बरोबरच आहे ना, काय करता?
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
महाराज, अं, पहिल्यांदा तुमचं गाव सांगा कुठलं आहे ते.
अं, सोलापूर जिल्हा माझा येतोय आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोल नावाचा तालुका आहे. अं, पंढरपूरच्या शेजारीच आहे आणि सांगोल नावाच्या तालुक्यामध्ये एक पंढरपूर नावाचं, सांगोल नावाच्या तालुक्यामध्ये एक संगेवाडी नावाचं गाव आहे.
म्हणजे माणदेशातच येतंय ते.
हो
मान म्हणजे माणदेशातच येतंय ते गाव.
हो, माणदेशातच.
हा, माणदेशातच येते.
हा, आणि पंढरपूर सांगोला हायवेवरच आहे चिटकून कडेला.
संगेवाडी.
हा, संगेवाडी नावाचं गाव.
आता महाराज सांगा, अं, खरं तर अं, तुमचा शैक्षणिक अं, कसा प्रवास सुरू झाला आहे, तर कितीपर्यंत शिक्षण झालेलं आहे?
आता सध्या मी बी ए ला आहे.
बी ए ला.
हम्म, माझी बारावी झाली, आता सध्या मी बी ए फर्स्ट इयरला आहे.
बर.
हा
आता अं, खरं तर प्रश्न असा आहे की अं, तुम्ही तुळशीची माळ गळ्यात घातलेली आहे, तर ती केव्हा घातली, कोणी सांगितली म्हणून, तो प्रसंग कसा आहे?
हो. तसं फार वर्षापूर्वी हा म्हणजे योग माझ्या जीवनामध्ये आला, कारण की मी पहिलीला सुद्धा नव्हतो, म्हणजे मला वाटतं की मी थोडक्यात मी बालवाडीमध्ये होतो तेव्हापासून माझ्या गळ्यात माळ आहे.
बर, म्हणजे घरात कोणाची आई वडिलांची कोणाची होती का
हा हो, म्हणजे आमचं टोटली तसं बघायला गेलं घर सगळं माळकरी.
माळकरी?
हा, आजोबांपासून आमचं घर माळकरी.
बर.
आजोबांची पुण्य, आजोबांनी आमच्या म्हणजे त्यांच्या मुलांवरती चांगले संस्कार घडवले, म्हणजे आमच्या वडिलांवरती. आणि वडील रामकथा करतात, कीर्तन करतात आणि लहान असल्यापासूनच वडिलांबरोबर जायचो मी.
कीर्तनाला, कथेला. म्हणजे पूर्वी मला ज्यावेळेस कथा कीर्तन म्हणजे मला काय माहित नसायचं, मी तेव्हा वडिलांबरोबर जायचो, वडिलांची रामकथा ऐकायचो. मला फार आवड, म्हणजे बरं वाटायचं की बाबा वडील रामकथा करताय ते ऐकायला, मग ते रामकथेतले ते पात्र सुद्धा बघायला मला भारी वाटायचं. मग मला सुद्धा कधी कधी वाटायचं की आपण सुद्धा असं करू शकतो मनात आल्यावर.
म्हणजे कीर्तन सांगू शकतो.
हो, आपण सुद्धा कीर्तन सांगू शकतो.
म्हणजे तुम्ही कितवीत असताना म्हणजे पहिले कीर्तन झालं ते?
मी माझं पहिलं कीर्तन सहावीत असताना माझं पहिलं कीर्तन झालं. तसं म्हणजे वडिलांनी वडिलांचं नियोजन होतं की तुला मी कीर्तन शिकवणार पण दहावी झाल्यानंतर.
बर बर
अगोदर दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण करायचं आणि दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण झालं की परत तुला कीर्तन शिकवतो.
बर
मग झालं काय, आमच्या गावाच्या शेजारी खर्डी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये आम्ही एक आमच्यावरती नितांत प्रेम करणारे एक कट्टर पांडुरंगाचे वारकरी बनसोडे अण्णा, आम्ही त्यांना प्रेमाने अण्णा म्हणायचो, ते राहत होते. अत्यंत परमार्थिक व्यक्तिमत्व. मग वडिलांचा त्यांचा संवाद झाला की वडील म्हणले की अण्णा संस्कारला सुद्धा आता कीर्तन शिकवायला चालू केलंय.
बर
अण्णा म्हणले खरंच चांगली गोष्ट आहे. मग अण्णा म्हणले ठेवूया इथं कीर्तन. वडील म्हणले अहो आताशी तो थोडं पंधरा मिनिटं करेल ते तो कीर्तन, त्याला अजून एवढं जमत नाही, थोडंसं मी त्याला शिकवले. ते म्हणले की बघा किती जरी पंधरा मिनिटं काय दहा मिनिटं होऊ द्या, पण त्याला आणाच आणि कीर्तन तुम्ही करायला हवाच. आणि आम्ही मग तिथं केलं आम्ही पहिले कीर्तन तिथं, आणि तेव्हापासून वडिलांनी शूटिंग काढली आणि तेव्हापासून चालू झालं. आणि कीर्तन शिक म्हणजे मी चालू केल्यापासून एक सात महिन्यात पांडुरंगाच्या कृपेने, ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या आशीर्वादानं सात महिन्यात महिन्यामध्ये झी टॉकीजला सुद्धा माझा कार्यक्रम झाला.
अरे वा, म्हणजे
हा, वडिलांचं मार्गदर्शन सुद्धा तसंच होतं. <laughs> सगळ्यात महत्वाचं
सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे पहिलं कीर्तन तुमचं सहावीत असताना झालं.
सहावीत असताना झालं.
मग लोकांनी काय म्हणजे प्रतिक्रिया दिल्या, वडील वगळून इतरांनी कसं कीर्तन झालं काहीतरी
हो, सुरुवातीला म्हणजे सगळेच म्हणायचे की एक नंबर सुंदर तू कीर्तन करतोय, मूर्ती लहान आहे, कीर्ती महान आहे, भविष्यामध्ये भविष्य तुझं चांगलं आहे असं. आता तसं बघायला गेलं तर प्रत्येक गोष्ट नाण्याला जशा दोन बाजू असतात, पहिले काही लोकांनी पॉझिटिव्ह सुद्धा कमेंट दिल्या, काही लोकांनी निगेटिव्ह सुद्धा कमेंट दिल्या.
निगेटिव्ह आपल्याला पुढे जाण्यासाठी उपयोगी पडते
हा, निगेटिव्ह तर आपल्याला ते तर गरजेचं आहे ना आपल्या ह्याच्यात.
आणि पॉझिटिव्ह ही म्हणजे एक पाऊल पुढे टाकण्यासाठी देतात की आपल्याला कोणतरी चांगलं म्हणतंय, निगेटिव्ह म्हणलं तरी आपण पाऊल एक पुढे टाकत असतो.
हो हो हो.
महाराज एक सांगा, दुसरा प्रश्न असा आहे की मग प्रवचन कुठं पहिले झालं तुमचं?
आता प्रवचन माझं तसं मी सुरुवात कीर्तन चालू केलं, मी प्रवचन मी कमी
प्रवचन कमी प्रमाणातच केलं.
कमीच, पण कीर्तन जास्त आहे.
प्रमाणातच केलं, सगळ्यात जास्त कीर्तन.
कीर्तन आहे. आता महाराज दुसरा प्रश्न असा आहे की कीर्तन म्हटलं का त्याला अभ्यास लागतो.
हो
मग आता तुम्ही विद्यार्थी आहात, म्हणजे भाग एकला शिकत आहात, तो अभ्यास, कीर्तनाचा अभ्यास आणि परत कीर्तनाचा प्रवास आला कितीतरी तुम्हाला संगम साधावा लागतो, तर ते कीर्तनाचा अभ्यास करण्यासाठी कसा वेळ काढता तुम्ही?
हो हो. हो. आता सर्वप्रथम आता कार्यक्रम दररोज असतात.
हा तेच ना, तोच म्हणजे विषय येतो ना,
आता मग काय होतंय की काय काय वेळेस म्हणजे कीर्तनाच तर अभ्यास होतोच, पण कीर्तनाच्या अभ्यासामधून शाळेचा जर समजा अभ्यास करायचा म्हणला तर म्हणजे जास्त जमतच नाही.
थोडं दुर्लक्ष
हा, थोडंसं दुर्लक्ष होतं.
पण कीर्तनाचा तर तुम्हाला अभ्यास कंटिन्यूच करावा लागतो.
हो, कंटिन्युअस करावा लागतो.
तो वेळ कसा म्हणजे नियोजित करता तुम्ही?
तो आता वेळ म्हणजे माझे वडीलच काय काय वेळेस मला म्हणजे म्हणतात की तुला हा अभंग बसवायचा आहे, हे तुला तिथं हे बरोबर आहे. म्हणजे मी अजून सुद्धा काय काय म्हणजे वडिलांच्या मार्गदर्शनानं होतो अभ्यास, काय अडचण नाही.
म्हणजे
हा, म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम नसेल कीर्तनाचा वगैरे त्या दिवशी दिवसभर होतो अभ्यास.
गाडी पण गाडीमध्ये पण अभ्यास आमचा प्रवास कधी कधी अठराशे किलोमीटर प्रवास.
गाडीमध्ये सुद्धा होतो. हो,
तर आम्ही एक गायक आहेत पिंटू महाराज सदगर, ते पण गाडी चालवतात, आम्ही गाडी पुढे चालवतो, अभ्यास करत बसतो.
म्हणजे गाडी सुद्धा कीर्तनाचा अभ्यास करावा लागतो.
हा अभ्यास करावा वेळच
गाडीमध्ये सुद्धा
म्हणजे
नाही.
कीर्तनाचा अभ्यास.
महत्वाचा विषय की अभ्यासाविना पुढे जाता येत नाही आणि ते तुमचं आहे.
हो, अभ्यास केला. हो.
महाराज अजून एक लक्ष नेहमी लागतं बघा, म्हणजे कीर्तन ऐकणाऱ्या लोकांचं, की आवाज महाराजांचा कसा आहे, गायन कसं आहे, तर हे कसं तुम्ही मिळवलं म्हणजे?
हम्म. काय नाही, पांडुरंगाची तर कृपा आहे, त्यात काही शंका नाही.
तसं दयानंद महाराज बनकर गुरुजी सांगोचे
पण
बर बर बर
त्यांच्याकडे मी माझी मित्र ते संगीतामध्ये तर त्याच्यानंतर आमच्या गावाच्या शेजारी खरेदी रामदास कुरुंगे गुरुजी ते सुद्धा गायनामध्ये त्या दोघांनी त्याला मार्गदर्शन केलं.
बर
तसंच गायनासाठी जास्त वेळ ह्याला देता येईल, कारण लवकर कीर्तनकार झाला आणि एवढं कार्यक्रम हे होतात की रोज दोन एक दोन एक दोन आम्हाला टाइम.
आम्ही बघतोय माण तालुक्यात तुमचे म्हणजे संस्कार महाराजांची,
हा हा त्याच्यामुळे काय झालं, गायनाला वेळ दिला फार, याला वेळ कमी आहे, गायनासाठी वेळ देण्यासाठी याच्याकडे वेळ कमी आहे. तरी पण आमचा प्रयत्न चालू आहेत की गुरुजी मार्गदर्शन दोन्ही करतात आम्ही.
पण त्या दिशेने तुमची वाटचाल आहे.
चालेल.
महाराज खरं तर अजून एक प्रश्न पडतोय, खरं तर तुम्ही आता विद्यार्थी दशक आहात, बी ए करताय, भविष्यात तुम्ही कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध होणार आहे, म्हणजे आता झालेलाच आहे, पण आता कीर्तन सांगत पुढचं भविष्यातलं नियोजन कसं आहे तुमचं? म्हणजे
आता एक तर म्हणजे दोन मुद्दे की आपल्याला म्हणजे शिक्षण सुद्धा आपल्याला पूर्ण करायचंच आहे.
बरोबर आहे की
याचा अर्थ असा नाही की नुसतं आपल्याला कीर्तन म्हणजे शिक्षण सुद्धा आपल्याला पूर्ण करायचं आणि भविष्यामध्ये आपल्याला कीर्तन पण करायचं आहे. दोन्ही बाजू आपल्याला साधायचे आहेत. हो, मॅनेज करायचं.
बॅलन्स साधा, त्याच्यामुळं म्हणजे पुढचं नोकरीचं नियोजन काय तसं आहे का तसं तुमचं?
हो, एखादी डिग्री ऍडव्होकेट वगैरे एखादी डिग्री म्हणजे मिळवायचं सध्या तरी माझ्या डोक्यात आहे ते प्लॅनिंग.
नक्कीच होणार ते, म्हणजे आता एवढा तुम्ही प्रयत्न करून पुढे चाललाय म्हणजे ती तरी सहजच होऊन जाणार आहात.
हो. हो. हो.
धन्यवाद महाराज. अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो.
हो.
खरं तर आज तुम्ही समजा चुकून तुमचं कॉलेजवर कीर्तन झालंच, तुमचं म्हणा की आमच्या अन्य कुठलं कॉलेज, आणि मुलं बघताय तुम्ही आताच, म्हणजे मी काय म्हणजे लोकांनी सांगत नाही, तर त्या मुलांना तुम्ही काय सांगताल कीर्तनाच्या माध्यमातून?
ते
मग काय काय सांगायची इच्छा मनात निर्माण?
माझं तर फक्त एकच सांगणं असतं की आपलं हे जे वय असतं, म्हणजे कॉलेजचं वय म्हणा किंवा शाळेचं शैक्षणिक वय म्हणा, या वयामध्ये आपण इतर गोष्टीकडे लक्ष न देता आपण आयुष्यामध्ये जो आपलं काय गोल म्हणतात त्याला, म्हणजे मला हा ध्येय आपण
ध्येय
बरोबर.
म्हणतो, ध्येय मला हे बनायचं आहे ते बनायचं आहे, आपण तिकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण की हे जे वय असतं हे वय काहीतरी करून दाखवायचं असतं. भगवंताने आपल्याला या वयामध्ये एक वेगळीच ऊर्जा भगवंताने आपल्याला दिलेली असते की तुम्ही अभ्यास करा, आई बापाचं नाव तुम्ही नाव लौकिक करा, हे वय असतं. म्हणजे मला तर एकच सांगायचंय की तुम्ही इतर गोष्टीमध्ये तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या जे काय आपलं पुढचं जे जे ध्येय मला हे बनायचंय ते बनायचंय त्याच्याकडेच तुम्ही शंभर टक्के द्या.
ध्येय
ही ऊर्जा फालतू ठिकाणी लावू नका, ही परत मिळणार नाही.
ते परत मिळणार नाही ते.
ही एकदा वेळ गेली ना, तुम्ही ह्या वीस वर्षामध्ये हे जे वीस वीस किंवा बावीस म्हणजे हे जे वय आहे तरुण वय, ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर आता जर तुम्ही जर गाढवासारखं कष्ट केलं ह्या वयामध्ये तर तुम्ही आयुष्यभर तुम्ही राजासारखं बसून राहता. म्हणजे तुम्ही हे हो आयु भविष्य तुमचं चांगलं होईल. पण ह्याच्यामध्ये जर तुम्ही जर समजा जर घाळपणा केला, अरे बघू पुढे काय होईल ते होईल, मग तुमचं आयुष्यभर तुम्हाला गाढवासारखं काम करावं लागेल. म्हणजे जे आहे सोन्याचं जे काय म्हणतात ना क्षण, ते हेच आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्येच तुम्ही काय ना काहीतरी करून दाखवू शकता.
धन्यवाद महाराज. महाराजांचे वडील आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत. एक सांगा, खरं तर तुमचे चिरंजीव कीर्तन सांगतायत, आमच्या माण तालुक्यात अनेक कीर्तन झालेले आहेत. आज मलाही त्यांचा योग आला, म्हणजे ऐकण्याचा योग आला. ज्यावेळेला आपला मुलगा कीर्तन सांगतो त्याला तुम्हाला काय वाटतं? म्हणजे
मी ह्याचं कीर्तन ज्या वेळेला मी ऐकतो तेव्हा नेहमी मला वाटतं हा चुकतो. लोक म्हणतात कीर्तन एक नंबर झालं, एक नंबर झालं, लोकांनी रिस्पॉन्स दिला, तिथे गेल्यानंतर पाच पाच कार्यक्रम भेटतात आम्हाला, कुठं तीन कुठं दोन करता घेतात, लोकांना आवडतं.
बर,
पण मला नेहमी ह्याच्या कीर्तनामध्ये दोष काहीतरी अजून त्याला सुधारावं, अजून म्हणजे कसं असतं, वडील आहे म्हटल्यानंतर ना अजून पुढे जावं, अजून पुढे जावं, अजून कमतरता आहे, अजून कमतरता, तळमळ असते, अजून त्याला पुढे जावं.
म्हणजे काय कारण काय? म्हणजे वडीलकीच्या नात्यानं, म्हणजे वडिलांची एक तळमळ असतेच, बरोबर आहे की? म्हणजे तुम्ही योग्य सांगितलं.
हा,
म्हणजे वडीलकीचं नातं खरं तर खांद्यावर हात ठेवणार आहेच, पण शिक्षकी भूमिकेतनं जावं लागतं. कारण जसं शिक्षक म्हणतात की अजून काहीतरी अजून कमी येतंय कमी येतंय, खरं तर येतंय म्हटलं का त्यांना माहित असतं थोडंसं मागं थांबेल.
बरोबर आहे. कमी येते.
तर वडील आणि शिक्षक अशा दोन्ही भूमिकेतनं तुम्ही मुला
तशी माझी इच्छा दुसरी एक कशी आहे ह्याच्याकडून, आता सांप्रदायिक कीर्तन सुद्धा आलंच पाहिजे, पूर्ण कीर्तन ह्याला मांडता आलंच पाहिजे, प्रबोधन पण आलंच पाहिजे, आणि थोडंफार विनोद पण आलं पाहिजे.
हम्म बर,
याला सांगितलं आता ह्याचं ध्येय काय, भागवत कथा करायची, रामकथा करायची, रामकथा करायची, भागवत कथा, रामकथा, चतुर्पंच कथा, शिव महापुराण. आता वय यांच्याकडे वेळ, त्याच्या शाळेतले शिक्षक तर म्हणतात की ह्याचं ध्येय तेच ठेवा, त्याचं वक्तृत्व चांगलं, वक्तृत्व त्याची क्वालिटीवरती असं ह्याला पुस्तक घेतो कुठे गेलं ते शिक्षक म्हणतात ह्याला जे ज्याला जमतं. माझा मित्र एक दीपक खंडागळे गुरु शिक्षक, तो मला नेहमी म्हणतो, त्याला जे आवडतं त्याच्याकडे.
त्याला तू जर इथे कीर्तनाचा विषय सोडून जर तू ह्याला शाळा शिकवली, हा शाळा शिकणार. त्यातनं एक मला मार्गदर्शन चांगलं केलं, त्याच्यानुसार मी त्याला कीर्तन ठीक आहे, तुला ते आवडतंय ना ते चांगलं क्षेत्रात
आवडीच्या क्षेत्रात उभं राहिलं तर त्याच्यात पण करिअर आहे. आणि शिवाय तुमच्या साक्षीने त्याने सांगितलंय की महाराजांनी आता आपल्या म्हणजे बोलताना सांगितलंय की भविष्यात मी वकील पण होणार आहे, म्हणजे त्या दिशेने चालू आहे. पण ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात ते
त्याच्या आता इच्छा आहे तशी त्याला काही विषय नाही. मला ते जरा दुसरं वाटतं तो विषय होते. कसं आहे, कुठली गोष्ट एकच करावी माझं त्याच्यातच
जे वडीलकेच्या नात्यानं प्रांजळ किंवा मनमोकळेपणानं मी भूमिका मांडली.
हो स्पष्ट मत समाजसेवा हे करावी, पुढं पुढे जाऊन समाजसेवा करावी, समाज प्रबोधन करावं, तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन करावं, भरपूर कार्यक्रम कार्यक्रम वर्षातून होतात, त्याचा फायदा घेतल्याने लोक तरुण जास्त ह्याला आहे, त्याचं त्यांना योग्य मार्गदर्शन समाजाला करावं.
धन्यवाद. खर तर आज योगायोग म्हणावा लागेल Mandesh Bhushan परिवाराचा. अनेक आपण कीर्तन जवळ छत्तीस भाग झालेले आहे. छत्तीस भागामध्ये आपण नुसतं कीर्तनकारच आपल्या माणदेश भूषणशी बोललेले आहेत आणि कदाचित असा योग आलेला नाही की त्यांच्या घरातले कोणी परिवारातले नव्हते, पण आज योग असा झालेला आहे की आज महाराजांचे संस्कार महाराजांचे वडीलच आज Mandesh Bhushan सोबत आहेत. त्यांनी वडीलकेच्या नात्यातून महाराजांची महाराजांनी कशा दिशेनं भविष्यात पाऊल उचलावं, कसे टाकावे ते ही खर तर वडीलकीचं हे ना माणदेश भूषणकडे त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. आता स्पष्ट भूमिका मांडणारे कमी असतात, पण आज माणदेश भूषणला त्यांनी स्पष्ट प्रेक्षकांना सांगितलेलं आहे की वकिली कडे प्रवास करण्यापेक्षा समाज क्षेत्रात उतरावं. खरं तर महाराजांच्या वडिलांना मनापासून धन्यवाद देईन. मनापासून तुम्ही माणदेश भूषणला बोललेला आहेत आणि संस्कार महाराजांना आपण पुन्हा एकदा माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल प्रेक्षक आणि वाचकांच्या वतीने त्यांना धन्यवाद देऊया. आणि त्यांचा जो वारकरी संप्रदायाला भावी प्रवास आहे, खरं तर त्यांना खूप म्हणजे आताचे बी भाग शिकत आहे, त्यांच्या वारकरी प्रवासास Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
मुलीचं लग्न करायचं आहे, पन्नास हजार रुपये खर्च आहे, आपण तिला मदत करणं आपलं काम आहे. आणि त्या मुलीच्या लग्नाला जर तुम्ही जर मदत केली तर त्या मुलीची आई मरताना एक वेळ देवाचं नाव घेणार नाही, पण तुमचं नाव घेतल्याशिवाय मरणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. चांगल्या कामाला मदत करणं आपलं काम आहे. तुमच्या गावामध्ये सप्ताह आहे, पैशाची गरज आहे, आपण त्याला मदत करणं आपलं काम आहे. तुमच्या गावामध्ये एखादं गण-, गणपतीचं मंडळ आहे, पैशाची गरज आहे, आपण त्याला मदत करणं आपलं काम आहे. तुमच्या